ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक त्र्यंबक रोडवर लॉजिंगच्या नावाखाली अनैतिक व्यवसायांसाठी उभारण्यात आलेले बेकायदेशीर हॉटेल लॉजिंग आणि नाशिक Mumbai महामार्गावरील बांधकामं नियमबाह्य असल्याचं ठरवत हे सगळे हॉटेल आणि बांधकामं जमीनदोस्त करण्याचे आदेश नाशिक महानगर विकास प्राधिकरणानं दिलेत. त्यामुळे या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत. एकाच वेळी शेकडो हॉटेल आणि लॉजिंग व्यावसायिकांवर हातोडा पडणार असल्यानं यातील काही हॉटेल व्यावसायिकांनी एकत्र येत उच्च न्यायालयात धाव घेतली आणि कारवाईला स्थगिती देण्याची मागणी केली. मात्र न्यायालयानं ही स्थगिती देण्यास नकार देत केवळ नियमितीकरणासाठी एक महिन्याची मुदत आणि प्रत्येकाने स्वतंत्र म्हणणं मांडण्याचे आदेश दिले. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त होणार हे जवळपास निश्चित झालंय.
यात नाशिक त्र्यंबक रोडवर जे एन एम आर डी एची किंवा N M R D A अस्तित्वात येण्याच्या अगोदर ज्या जिल्हाधिकारी कार्यालयाची बांधकाम परवानगी घेणं आवश्यक होतं. मात्र असं निदर्शनास आलं की या जे लॉजेस किंवा हॉटेल्स आहेत नाशिक त्र्यंबक रोडवरचे, त्यांनी बांधकाम परवानगी घेतलेली नाही. आम्ही त्यांना सुरुवातीला चौकशीची नोटीस दिली होती, परवानगीबाबतचे कागदपत्र सादर करायची संधी दिलेली होती, मात्र कागदपत्र सादर केले नाहीत. त्यामुळे एम आर टी पीची त्रेपन्नची नोटीस आम्ही दिलेली होती, तीस दिवसात हे बांधकाम काढून घ्या. मात्र यात उच्च न्यायालयात सुनावणी होती. हे चव्वेचाळीस एकत्रित एक याचिका दाखल केलेली होती आणि माननीय उच्च न्यायालयाने त्यांना प्रत्येकाने स्वतंत्र याचिका दाखल करावी म्हणून रिलीफ न देता त्यांची याचिका डिस्पोज ऑफ केलेली आहे. आणि साधारणतः त्या याचिकेतही त्यांची मागणी होती की आमचे बांधकाम नियमित करण्यासाठी आम्हाला काही वेळ द्यावा. त्याप्रमाणे एन एम आर डीने त्यांना एकतीस जानेवारीपर्यंत नियमितीकरणासाठी संधी दिलेली आहे. जे नियमित करण्यासाठी प्रस्ताव सादर करतील अशांकडून दंडाची आकारणी करून जी नियमात बसतील, यू डी सी पी आरच्या नियमात बसतील अशी बांधकामं आम्ही नियमित करू आणि बाकी मग नंतर पुढील कारवाईच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ.
दरम्यान न्यायालयानं स्थगिती देण्यास नकार दिल्यानंतर याचिकाकर्त्यांनी फेरविचार याचिका करण्याची तयारी सुरू केली आहे. याशिवाय एन एम आर डी एच्या या कारवाईमुळे त्र्यंबक रोडवरील शेकडो हॉटेलमधील हजारो लोक बेरोजगार होणार असल्यानं सरकारने ही कारवाई करण्यापूर्वी सगळ्या लोकांना रोजगार द्यावा अशी मागणीही केली जाते आहे.
आम्ही त्र्यंबकेश्वरच्या परिसरामध्ये दहा कि दहा किलोमीटर ते बारा किलोमीटरच्या परिसरामध्ये आमचे शंभर ते सव्वाशे व्यावसायिक आहेत. त्या व्यावसायिकांच्या प्रत्येक ठिकाणी वीस ते पंचवीस पन्नास असे लोक काम करतात. वेटर असेल, कुक असेल किंवा तिथे त्या ठिकाणी झाडू मारण्यासाठी किंवा भांडे घासण्यासाठी एक बाई असते. अशा सर्वांचा उदरनिर्वाह त्या हॉटेलच्या माध्यमातून किंवा आमच्या व्यवसायाच्या माध्यमातून होत असतो. या सर्वांवर तुम्ही एन एम आर डी ची नोटीस काढली की हे तुमचे बांधकाम अनधिकृत आहेत, तुम्ही हे काढून घ्या. ठीक आहे, आम्ही स्वमालकीच्या जागेमध्ये आम्ही आमचे बांधकाम केलेले आहेत. एन एम आर डीने येत्या म्हणजे पहिल्या सात वर्षाच्या काळामध्ये कधीही आम्हाला सांगितलं नाही किंवा आमच्याकडे त्यांचा कोणता अधिकारी आला नाही, तुमचं बांधकाम चालू आहे, तुम्ही हे बंद करा, तुम्ही आमची परमिशन घेतली नाही. असं काय झालं असतं तर आम्ही त्या, त्या संदर्भात विचार करून आम्ही परमिशन परिश परमिशन पण घेतली असती. पण असं काय तुम्ही आम्हाला परमिशनसाठी कोणता माणूस आला नव्हता. अचानकपणे तुम्ही जी एक महिन्याची मुदत देऊन आम्हाला नोटिसा दिल्यात त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं वाईट वाटतंय. आम्ही तुमच्या सगळ्या गोष्टींना तयार आहोत, आम्ही आमचं हॉटेल रेग्युलाइज करून घ्यायला पण तयार आहोत, पण त्याच्यासाठी आम्हाला वेळ लागेल. एक तर सरकार दरबारी शासनाचे कोणतंही काम असेल, मोजणी टाकायची राहिली तरी तीन ते चार महिने लागून जातात, बाकीचे डॉक्युमेंट काढायचे राहिले तरी दोन तीन महिने लागून जातात. अशी पाच सात महिन्याची जी मुदत असते ती तुमच्या सरकारची यंत्रणेत मध्येच मिळते आणि तुम्ही जर आम्हाला एका महिन्याची वेळ देत असाल तर ते आमच्याकडनं शक्य नाही आहे. याच्यासाठी आम्ही तुम्ही आम्हाला वेळ वाढून द्यावा हीच आमची मागणी आहे.
या ठिकाणी आम्ही जे प्राधिकरणाच्या संदर्भात आम्हाला सर्व हॉटेल व्यावसायिकांना ज्या नोटीस आल्या आहे त्या नोटीसला या ठिकाणी उत्तर न म्हणता आम्हाला न्याय मिळेल या उद्देशाने दिलेली नोटीस आहे ती. तर त्या त्या त्यानुसार आम्हाला हायकोर्टाने जे दिलेले आहे त्यानुसार आम्ही त्यांना फेरयाचिका दाखल केलेली आहे. आम्हाला साधारण एक दोन दिवसात आम्हाला सर्व हॉटेल व्यावसायिकांना न्याय मिळेल, एक न्याय न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला तो न्याय मिळेल हे नक्कीच नक्कीच सांगू शकतो आम्ही.
नाशिक त्र्यंबक रोडवरील या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांवर आणि येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ येणार आहे. मात्र यापैकीच काही व्यावसायिकांनी हॉटेल आणि लॉजिंग व्यवसायाच्या नावाखाली सुरू केलेले अनैतिक व्यवसाय या कारवाईला कारणीभूत असल्यानं या हॉटेल व्यावसायिकांवर करण्यात आलेल्या कारवाईचं नाशिककरांनी मात्र स्वागत केलंय.
धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून त्र्यंबकेश्वरची जगभरात ओळख आहे. मात्र याच त्र्यंबक रोडवर लॉजिंगच्या नावाखाली चालवले जाणारे कुंटाळखाने आणि शाळकरी मुलामुलींना बेकायदेशीरपणे दिले जाणारे रूम या सगळ्यामुळे यावर कारवाई करण्याची मागणी पुढे आली होती. नाशिक त्र्यंबक रोडसह नाशिक Mumbai महामार्गावरील हॉटेल देखील या कारवाईत जमीनदोस्त करण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रामाणिकपणे व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना या कारवाईमधून दिलासा मिळतो की गव्हासोबत किडेही रगडले जातात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Nashik news.